सोलापुरातील नेहरूनगर येथे बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाजाचे नेते सुभाष चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने बंजारा समाजाचे कार्यकर्ते पियुष पवार व अशोक चव्हाण यांनी गेले सात दिवस झाले आमरण उपोषणाला बसलेले असून आज आस त्यांची भेट माजी केंद्रीय गृहमंत्री हो सुशील कुमार शिंदे यांनी नगर येथील उपोषणस्थळी भेट देत उपोषणकर्त्यांशी चर्चा केली व बंजारा समाजाला लवकरात लवकर आरक्षण मिळावं यासाठी पाठपुरावा करू असं आश्वासित केलं बंजारा समाजाच्या येथे कैलासवासी वसंतरावजी नाईक यांच्या पुत्रासमोर बंजारा आरक्षणच्या संदर्भातून उपोषणला बसलेलं बसलेले आमचे युवा नेते पवार त्याचप्रमाणे अशोक चव्हाण यांनी या समाजाच्या मागणीसाठी उपोषण चालू केलेलं आहे या उपोषणासाठी मान्य देशाचे केंद्रीय माजी मंत्री माजी शिंदे शिंदेसाहेब यांनी या ठिकाणी विचारपीस करून त्यांची तब्येतीची विचारणा करी आणि त्यानंतर त्यांनी आपले जे काही प्रश्न आहेत ते मी शासनाकडून फाडकोरा करून तुमच्या प्रश्नाला पाठिंबा देत आम्ही तुमच्यासाठी मदत करू अशा प प्रकारचे त्यांनी या ठिकाणी वक्तव्य हो करून या ठिकाणी त्यांनी उपोषणकर्त्याची शु शुभेच्छा देऊन त्यांनी या ठिकाणी भेट केली बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद